गाईज नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या बाप्पाचा तिसरा दिवस. तर बघत राहा पूर्ण दिवसात काय काय होतं. चला बघत राहा. मी इथे शिरा गरम करत लागले सकाळ सकाळी. सकाळी म्हणजे बारा वाजलेत आणि मॅडम इकडे भाकरी बसते. बघू जरा तोंड दाखव. बघा कसे रेडी होऊन आले. मला बोलले कपडे बदल, कारण की सगळे काला काला घातले. सो मी पण काला, ही पण काली झाले, दोघी पण काले झालेत कपडे. बघा तर भाकरी बुजत लागलेत. आले नाणी जेवायला शिजून आले.
जाते तर
पप्पू काय जिजाबी आता भाकरी बुजून झालेले आहेत.
चालले का झोपली आज.
आम्ही वहिनी संचालक त्यांच्याकडे पण तुम्हाला दाखवतो बघा. इथे पण भाकरी चालू आहेत.
संध्याकाळच्या भाकरी नको टाकू. भाकरी झाला तरी.
काही तुला नेलपेंट लावत आहे. दे ते लवकर.
नाही नाही नाही, एकच बोटाला, एकच बोटाला पुरीच लावा, एकच बोटाला.
हो दाखव. तर आता इकडे मी जेवायला आलो आहे. आज जेवायला काय केले? दाल भात, चवलीची भाजी आणि कसली भाजी केली?
ढोबळी मिरची बटाटा,
डोबली मिरची
शिमला मिरची बटाटा. जेदर Chinmay जेव.
देऊ का भाजी?
द्या होते
मिरची विसरलं भाजी करले ना मी.
आई कोणाची भाजी ती?
बटाटा ना पपली मिरची.
पपली मिरची. गाईस
नानी बाबू पत्रावली दे.
काय तिला पत्रावळी
चल.
गाईस आमचा बॉस बघा एवढा पाण्यातून भिजत भिजत आलेला आहे इकडे.
ग विचारी ग. माहितीये का ते केतन भाऊला बोललेलं.
हे आमच्या घरातली छोटी पोरगी बघा, ते पण तारक त्याचा सुटत नाही. विचार करून एक एक घास मारते.
राहुल वरती सगळा वहिनी पाठवू जेवायला.
आमच्या आईची लाडकी सून आलेली आहे जेवायला. अजून एक लाडकी सून बाकी आहे.
हा बोल.
बघा गाईस आमची बॉस
गाईज हायड्रा फेशियल करून आलेली आहे ताई.
किती चमकत आहे बघा.
चेहरा बघा कसा तिलतिला आहे.
यांचं गणपती असून आमच्या घरी येते.
बॉसला आऊसा भात दिले तर बॉस बोलते बारकी पण घे कवी. भात द्या बॉसला, कसली कमी नाही पडली पाहिजे. मोठा बॉस. बॉसला चटणी पाहिजे पण चटणी खपली आहे. बॉस ब्लॉग बघून बोलते चटणी आहे का कालची. आपली ताई आलेली आहे, तिला घ्यायला आलेलं आहे बघा. लपते आहे इकडे.
मला माहिती होतं.
किती लपणार आहे एवढी मोठी लाल बॅग पडशील.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बिचारे ताई कल्याणशी आले प्रवास करत.
नको प्लीज, माझा अवतार काय नको ना प्लीज.
ताई रक्षाबंधनला आली नव्हती राखी बांधायला, पण आज आली, पळाली ती. ए ये बंकेला ये. आता आणखी बघ मला पाहिजे जोरदार. ताई आता चालली घरी, बिचारी जेवली पण नाही, जेवायला नाही आली. मी पण जाईल तेव्हा यांच्या घरी जेवणार नाही काहीच. हा आलो हिला सोडायला. अरे परत कधी येशील?
तू बोलवशील तेव्हा.
आता डायरेक्ट नॉनव्हेज खायला आहे जेवायला.
हो नक्की नक्की
आधी मी येईल बिर्याणी खायला.
चालेल, गणपतीच्या नंतर.
हो मी झोपलो होतो, आरती बिरतीला काय उठलो नाही, डायरेक्ट आता जेवायला उठल्या. की कालपासून झोपलो नव्हतो, सोडली ह्याच्यात काय एवढा.
लाज सोडून दिले नाही लाज.
गाईस परत शायनिंग मारायला आले. यो यो अनिकेत शेठ, यो तुषार शेठ, यो ओमकार शेठ, तो जग्गा शेठ, तो राजा शेठ, एक वरुण शेठ. बाई लोक सगळे आले ना. यो एक चमडी आहे, यो एक, यो एक त्याला टाकून गेली सगळी. वहिनी पिसरले, आम्हाला जेवायला बोलवून आले वहिनी. आधार कार्ड अपडेट करायला गेले ते. तो का टाइम आहे आधार कार्ड अपडेट करायचा? रातचे दहाला.
आता
काहीच बालिशपुरी बघा.
चार्जरला हे बघ बघ आम्ही चार्जर स्टोन तीनदा जिंकलो. ए लाव चल.
गणपती बघा सजेवायला बसले, टाइमपास. आज आहे चिली पटॅटोची भाजी आहे, शिमला मिरची काही दुपारच्या पण आहेत भाज्या. चांगली गोष्ट. अशी चिली पटॅटो झोल घेतले बघा, जेवढा कसला पटॅटो त्यांनी तीन वेळा खाल्ली चिली पटॅटोची भाजी. मॅडम आमच्या वेगळ्याच बसलेत. एक मॅडम स्पा करून आलेली आहे, बघा किती चमकते.
हा.
ते परत इथे भात घातले. पावले जाम होते आज.
काय मस्त झोपताना माझ्या ना क्रीम माझ्याजवळ.
हो
काय आहे ये, क्या है?
तेच मी पहिल्यांदा झोपलेलो तर मला रंगवलेला, आता त्याचा बदला घ्यायचा टाइम आहे.
कोणी झोपणार नाही.
जा रे घरा. हो ना, सांग. हो ना.
तुम्ही का गेलता याला पहिल्यांशी?
मला रंगवते, मला मला रंगवते. रील्स बनवत चाललेत बघा. शेतकर शेतकर आनंदाचा दोन मुरल्या बघा आमच्या. यांची बघा उद्याची तयारी चालू आहे. डोकरी बघा, वैद्य डोकरी, वैद्य डोकरी. नाचाचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
मी काय आमची आई
<laughs> ए आकांक्षा, आकांक्षा, काय आता आपली बाराची आरती होईल, म्हणजे नॉर्मल आरती करतो आम्ही, सिटीच्या मंदिरात नाही. हे बघा आरती करायला गेले. असं कोण जाते मला सांगा, केसा बिसा खुल्ली ठेवून आरती करायला कोण जाते? इथे पण फॅशन सेन्स. काय आता आम्ही ते देवाला कंठी बनवत घेतली
किती जण आहो? किती जण आहो?
आणि यांच्या मासा काही अजून खपत नाही, गेला हप्ता झाला दोघी.
आम्ही घरांची कामं पण करतो.
काय करता?
अका दिवसभर.
हो बापरे बापरे,
सांग ना इकडे.
चला हप्ता बघ बिल लागलं वेफरला. चिंबोरा बघू. फायनली झालेले आहेत गाईस, रेडी टू गो. अशा प्रकारे माझी कंठी रेडी झाली आहे. काही चार वाजले, चार वाजता आम्ही इथे हार वगैरे घातले देवाला.
किती गोंड असतो ना.
त्याला उद्या बनवेल मी, सकाळी जाईल ठाण्याला. काय आमचा जुगाड बघा, डायरेक्ट देवाला ते शेगडी टोपा बिपा घेऊन आला इथे लावला. तर आम्ही टोपा शोधायला चाललो, खाली वाटते घसून ठेवलं. सगळी भांडी इथे ठेवलं, तर कंची भांडी
पण शेगडी व कंच चालवल तो.
याच्या याच्या अंगात किती खोडी आहेत बघा. काय जसा शेफ असला तर कसा व्हायचा.
बाबू एक शिल्लक
तर आम्ही इकडे फोटोशूट करतो देवाचा थोडा बहुत. अशा प्रकारे एक फुगलेली मॅगी बनवली आहे आपल्या शेफ.
शटाप शडाप शडाप. खायचे असेल तर का नाही तर झोपायला जा. जा देऊ का?
तर एक अशा प्रकारे पहाडी मॅगी कशी खावा लागली ना मागट्यासारखे कसे.
ए वन वे पाठवू का? असंच पाठवू
इथे मॅगी फुगली आहे ही, कशी
ए खावायची तर खा गपचूप.
कशी बसल्या मागट्यांसारखी खावा लागा. आदले पाच सकाळचे,
देखो इन्हें ये है ओस की बूंदें, पत्तों की गोद में आसमां से कूदे।
खाली पाच वाजलं. आज जो भेटले आपल्या हातात, मस्तपैकी झोपलेला आहे. चला त्याला आता पेंटिंग करू आपण. बाईचा काय समजत नाही मला, काय विषय.
इन्स्टा स्टोरी चालू आहे बघ.
हा पाहिजे एकदा काही झोपलेला त्याला रंगवायचा, घरी जाऊन झोपते ना ह्यो.
नाही भेटणार. स्टोरी कशी सांग.
म्हणून एक नंबर. आता झोप आली मला. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथे सेंड होत आहे. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.